नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. मी मराठी अभिनेत्री मयुरी नव्हाते, रांगडा आणि दास गँग या चित्रपटाची मुख्य नायिका. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की मी येते तुमच्या वसमत शहरातील पंडित तिडके यांच्या न्यू श्री साई होम अप्लायन्सेस आणि स्टील भांडी मॉलच्या उद्घाटनाप्रसंगी पंचवीस सप्टेंबर रोजी. म्हणून तुम्ही सुद्धा नक्की या, भेटूया.
तर नमस्कार मंडळी, आपल्या वसमत नगरीमध्ये पहिल्यांदाच ओपन होत आहे
तिडके सरांचे साई होम अप्लायन्सेस अँड स्टील भांडी मॉल. तर चला पाहूयात. तर मित्रांनो, घरी लागणाऱ्या सर्व वस्तू, जे छोट छोट्या वस्तूंपासून जे मोठमोठ्या वस्तू या ठिकाणी सर्व उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता.
तर हवे त्या क्वालिटीचे आणि हवे त्या ब्रँडचे कूलर, फ्रीज, टीव्ही आणि बरेच काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत.
व तसेच वॉशिंग मशीन, डायनिंग टेबल व या ठिकाणी सर्व प्रकारचे वस्तू उपलब्ध आहेत.
तर एवढंच नव्हे तर या ठिकाणी लग्नासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू उपलब्ध आहेत, जसे की सोफा, फ्रीज, कूलर, टीव्ही, सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू. तर यासोबतच मिळवा पाच हजार रुपयाच्या खरेदीवर हमखास कुपन. तर या मॉलच्या उद्घाटनासाठी आपल्या वसमत नगरीमध्ये पंचवीस सप्टेंबरला येत आहेत रांगडा या चित्रपटाचे अभिनेत्री व अभिनेता. मी तर येत आहे, तुम्ही पण नक्की या.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.